सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दिवाळीपूर्वी पगारात होणार इतकी वाढ, कोणाला मिळणार फायदा? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी तुम्हाला एक विनंती की चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग कधी लागू होणार याची चर्चा सुरू असतानाच एक आनंदाची बातमी हाती आली आहे. या दिवाळीमध्ये केंद्र सरकार आपल्या लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी भेट घेऊन येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दिवाळीपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 3% महागाई भत्ता वाढ देण्याची शक्यता आहे. यामुळे DA 55%वरून 58%पर्यंत वाढेल. जुलै डिसेंबर 2025 या कालावधीसाठी महागाई भत्ता 3 टक्केने वाढण्याची शक्यता आहे. सध्याचा DA 55% आहे, तो वाढून 58% होईल असा अंदाज आहे. तर पगारात किती वाढ होणार? DA वाढीमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारावर आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनवर थेट परिणाम होईल, तो पुढीलप्रमाणे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 40,000 रुपये असेल तर सध्या 55% DAनुसार त्याला 22,000 रुपये महागाई भत्ता मिळतो. DA 58% झाल्यास ही रक्कम 23,200 रुपये होईल. याचा अर्थ असा की कर्मचाऱ्याच्या पगारात दरमहा 1200 रुपयांची वाढ होईल. याशिवाय DA वाढल्यामुळे प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर भत्त्यांमध्येही वाढ होते, ज्यामुळे एकूण पगारात आणखी वाढ होते. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.